उपवासाला आपण असा विचार करतो की डिश टेस्टी पण झाली पाहिजे आणि लवकर झाली पाहिजे, पण आज मी तुम्हाला एक एक टिप्स सांगणार. साबुदाणा मोतीसारखा कसा भिजवायचा, बटाटे कसे घालायचे आणि यात सिक्रेट कोणती वस्तू घालायची जेणेकरून साबुदाणा खिचडी टेस्टी होईल. चला तर बनवूया ट्रेडिशनल साबुदाणा खिचडी.
एकाच प्रकारची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर थोडीशी वेगळ्या पद्धतीची करायची, सगळ्यांना आवडेल बघा. मग त्यासाठी काय करायचं, साबुदाणा घ्यायचा. मी येथे एक वाटी घेतला. पातेल्यात साबुदाणा घालून पाणी घालायचं. हा साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ क्लीन करून घ्यायचा. नंतर थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. साबुदाणा मुरला पाहिजे एवढंच पाणी घालायचं. बघा तुम्हाला पातेल्यात पाणी दिसत असेल. नंतर या साबुदाण्यावर झाकण ठेवून 2 तास मुरू द्यायचा बरं का. नंतर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाण्याची साल काढून घेतली. शेंगदाणे खलबत्त्यात हलकेसे कुटून घेतले बरं का. नंतर 5-6 हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या. मिरच्या एकदम बारीक नाही करायच्या, थोड्या जाडसरच ठेवायच्या. नंतर 2 बटाटे घेतले. बटाट्याची साल काढून किसणीने जाडसर किसून घेतले. बटाटे अजिबात कापायचे नाही, हीच एक वेगळी पद्धत आहे, कारण प्रत्येक घासात बटाटा लागतो, म्हणून ही खिचडी खूपच टेस्टी लागते. खरोखरच सगळीकडे बटाटा पसरलेला दिसतो. तुम्ही सुद्धा अशी खिचडी नक्की करून बघा. आता आपला साबुदाणा मस्त भिजला गेलेला आहे. आता या साबुदाण्याला आपण छान मोकळा करून घ्यायचा. लगेच भाजलेल्या शेंगदाण्याचा साबुदाण्यात कूट घालायचा. यामध्ये थोडंसं चवीपुरतं सेंधा मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. आता लगेच गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये तेल घालायचं. तेल तापले की 1 चम्मच तेलामध्ये मोहरी घालायची, 1 चम्मच जिरा घालून तडतडू द्यायचं. नंतर मिक्सर पॉटमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची घालायची, मिक्स करून घ्यायचं. आता घालायचा किसलेल्या बटाट्याचा किस, मिक्स करून 2 मिनिट बटाटा शिजू द्यायचा बरं का. बटाटा तेलामध्ये मऊसूत होतपर्यंत पलटत राहायचा. बटाटा बघून घ्या, तेलामध्ये मस्त मऊसूत झालेला आहे. नंतर सेंधा मीठ घालायचं. अगोदर आपण मीठ घातलं होतं, त्यामुळं विचार करून मीठ घाला, नाहीतर कराल खारट. नंतर घालायचा साबुदाणा, मिक्स करायचं चांगलं. नंतर घालायचा बारीक चिरलेला टोमॅटो, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
तुम्हाला मी सांगते, टोमॅटो घातल्याने खिचडीची भन्नाट चव येते. हीच तर नवीन पद्धत आहे. नंतर याला बारीक गॅसवर परतून घ्यायचं बघा. आता गॅस ऑफ करूया. आता खिचडी प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेऊ. खिचडी बघा किती मोकळी झालेली आहे. किसलेला बटाटा सगळीकडे लागल्यामुळे खिचडी भन्नाट झालेली आहे आणि टोमॅटोमुळे तर विचारूच नका. अशी खिचडी तुम्ही करून बघा आणि कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.